याआधी जेव्हा पंकजा मुंडेंनी भगवान गडावरनं दसरा मेळावा घेण्याचं ठरवलं होतं, तेव्हा इथले महंत नामदेव शास्त्रींनी भगवान गडावरून कुठलंही राजकारण करू नका असं सांगितलेलं आणि आज त्याच नामदेव शास्त्रींनी स्वतःचाच पायंडा मोडलाय. नामदेव शास्त्रींनी भगवान गडावरनं धनंजय मुंडेंना पाठिंबा देऊन एक प्रकारे राजकारणात उडी घेतली. त्यामुळे नामदेव शास्त्री यांनीच भगवान गडावरनं राजकारण न करण्याचा पायंडा मोडीत काढलाय. कोणासाठी? तर मंत्री धनंजय मुंडेंसाठी. कशासाठी? तर धनंजय मुंडेंचं मंत्रीपद वाचवण्यासाठी. bhagwangad म्हणजे नामदेव शास्त्री आणि नामदेव शास्त्री म्हणजे वंजारी समाज असं समीकरण इथं बनलंय. वंजारी समाजाची भगवान गडावरती अपार श्रद्धा आहे, त्यामुळे इथल्या महंतांचा शब्द वंजारी समाजासाठी अंतिम असतो. त्याच भगवान गडावर जाऊन महंत नामदेव शास्त्री यांची धनंजय मुंडेंनी भेट घेणं, मग नामदेव शास्त्रींनी पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडेंची पाठराखण करणं, हे सगळं कशासाठी सुरू आहे आणि याचा रिझल्ट नेमका काय लागू शकतो पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे अडचणीत सापडले. मग विरोधक त्यांचा राजीनामा मागू लागले. महायुतीतील आमदारही मुंडेंच्या विरोधात गेले. मनोज जरांगेंनी यात उडी मारत हा विषय जातीच्या मुद्द्यावर नेऊन ठेवला. असंच चालत राहिलं, गेली महिनाभर झालं. अखेर भाजपही मुंडेंच्या राजीनाम्याबाबत विचार करू लागली असं म्हटलं जात होतं. अजित पवारांची दिल्लीवारी देखील पार पडली. धनंजय मुंडे दिल्लीत जाऊन केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशींना भेटूनही आले. आता मुंडेंचा राजीनामा घेतलाच जाईल की काय असं वाटत असतानाच अचानक धनंजय मुंडे हे भगवान गडावरती पोहोचले. गडाचे महंत नामदेव शास्त्री यांची त्यांनी भेट घेतली. मग महंत नामदेव शास्त्रींनी मुंडेंची पाठराखण केली. यावेळेस ते पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणाले बघा. dhananjay munde bhagwan गडावर आल्यावर त्यांची मानसिकता जाणून घेतली. धनंजय मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये तरी त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. धनंजय मुंडे हा खंडणीवर जगणारा माणूस नाहीये. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप झाल्याने संप्रदायाचं नुकसान झालंय. ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही? धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. राजकीय स्वार्थासाठी जातीय तेढ या निमित्ताने निर्माण होत आहे. पक्षाचे नेते यांना देखील याची जाणीव आहे की धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत, ते 100% गुन्हेगार नाहीत हे मी ठामपणे सांगू शकतो असं नामदेव शास्त्री यांनी म्हटलंय. हे सगळं नामदेव शास्त्री यांना बोलावं लागलं कारण त्यांना आणि धनंजय मुंडेंना मेसेज द्यायचा होता तो भाजपला आणि दुसरा मेसेज द्यायचा होता तो आपल्याच पक्षाला म्हणजे अजित पवारांना. आधी गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्यानंतर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंची कायम पाठराखण करणारा वंजारी समाज हा त्या त्या पक्षासाठी महत्त्वाचा ठरत गेला.
सध्याला हे दोन्ही नेते म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र महायुतीचा भाग असल्यामुळं त्यांची वोट बँक ही महायुतीची वोट बँक असं समीकरण सध्या बीड आणि महाराष्ट्रातल्या वंजारी मतदान असलेल्या मतदारसंघामध्ये आकारास आल्याचं दिसतंय. विधानसभेत यश मिळवलं, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपचा खरा कस लागणार आहे आणि याच पॉकेट्समध्ये भाजप पक्षाला ओबीसी आणि वंजारी समाजाच्या मतांची गरज लागणार आहे. जर या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा जर घेतला तर वंजारी समाज हा भाजपच्या विरोधात जाऊ शकतो आणि म्हणूनच संकटाच्या काळात धनंजय मुंडेंनी त्यांच्या समाजाचं अस्त्र बाहेर काढलं अशी टीका त्यांच्यावरती होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे सगळीकडनं घेरले गेलेले धनंजय मुंडे भगवानगडावरती जाऊन वंजारी समाज आपल्या पाठीशी असल्याचा एक प्रकारे यातनं त्यांनी संदेशच दिलाय. गोपीनाथ मुंडेंमुळे भाजपसोबत असलेला लॉयल राहिलेला ह्या समाजाचा मतदानाचा टक्का हा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामुळे घसरू शकतो अशी जाणीव मुंडेंनी आणि नामदेव शास्त्री यांनी भाजपला करून दिल्याचं म्हटलं जात आहे. हाच मेसेज त्यांनी अजित पवारांना इशारा देण्यासाठी देखील दिलाय. अजित पवार सध्या भाजपसोबत सत्तेत सहभागी आहेत, त्यामुळे धनंजय मुंडेंनी फक्त भाजपलाच नाही तर अजित पवारांवर दबाव टाकण्याचाही प्रयत्न केला. धनंजय मुंडे हे वंजारी समाजाचा मोठा चेहरा आहे. त्यांच्यावरती मंत्रिपदाच्या राजीनाम्याची कारवाई करणं म्हणजे वंजारी वोट बँकेला धक्का लावणं असं समजलं जात आहे. इतकंच मर्यादित ही गोष्ट नाहीये, तर बीड आणि नगर जिल्ह्यातील वंजारी समाज ऊसतोड मजुरांचं श्रद्धास्थान म्हणजे भगवान बाबा आहेत आणि येथील भगवानगडाचे महंत आहेत नामदेव शास्त्री. नामदेव शास्त्री यांचा या समाजावरती असलेला जबरदस्त प्रभाव पाहता भौगोलिकदृष्ट्या नगर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या या भगवानगडाचा बीडच्या राजकारणावर कायमच प्रभाव राहिलाय. स्वतः नामदेव शास्त्रींनी मुंडेंच्या पाठीशी ताकद उभी केल्यानंतरही धनंजय मुंडे यांच्यावरती कारवाई झाली तर त्यांचं मंत्रिपद गेलं तर वंजारी समाज हा राष्ट्रवादीच्या विरोधात जाऊ शकतो. त्यामुळे धनंजय मुंडेंना हात लावाल तर खबरदार असा मेसेज अजित पवारांना भगवानगडावरनं आलाय की काय असा सवाल आता निर्माण झालाय. एकंदरीतच भाजप असोत वा अजित पवारांचे राष्ट्रवादी पक्ष असोत, दोन्ही पक्षांना धनंजय मुंडेंवर कारवाई करू की करू नये हा मोठा पेच वाटतोय. औरंगाबाद, बुलढाणा, यवतमाळ, नाशिक, नगर, बीड जिल्ह्यात मोठ्या संख्येने हा समाज आढळतो. या समाजाने बबनराव ढाकणे, गोपीनाथ मुंडे, रघुनाथराव मुंडे, नारायणराव मुंडे, माजी मंत्री पंडितराव दौंड, तुकाराम ढिगोळे, तोताराम कायंदे, रत्नाकर गुट्टे, सुहास कांदे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे, धनंजय मुंडे, संतोष बांगर, रमेश कराड, मनोज कायंदे, जितेंद्र आव्हाड असे आमदार, खासदार, नेते या समाजातून निवडून आलेले आहेत. त्यामुळे राजकीय दृष्ट्या तितकाच महत्त्वाचा ठरणाऱ्या वंजारी समाजाला नाराज करण्याची रिस्क भाजप किंवा अजितदादांची राष्ट्रवादी घेईल का, हाच विचार करण्यासाठी भाग पाडलं गेलंय ते नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडेंनी. याबाबत तुमचं मत काय? कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.